रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा ओवी क्रमांक तीनशे सत्त्याण्णव पासून. भगवान श्रीकृष्ण पुढे बोलतात की प्राणी मात्रात मी कशा प्रकारे व्यापून राहिलो आहे ते मी तुला सांगतो. तर ज्या सूर्याच्या तेजाने सर्व विश्वरचना दृष्टीस पडते ते तेज सूर्यासकट माझे आहे असे जाण. हे पंडुसुता, सूर्याच्या तेजाने पाणी शोषण करून घेतल्यावर पुन्हा पृथ्वी जो ओलावा येतो तो आणणारी जी चंद्राच्या ठिकाणची प्रभा ती माझीच होय. आणि दहन करणे, पाचन करणे ही जी अग्नीच्या ठिकाणी असलेली अमर्याद तेजोवृद्धी ती देखील माझीच होय. मी पृथ्वीमध्ये शिरून तिला आधारभूत झालो आहे. म्हणूनच ही जरी रजकणांची बनलेली मोठी ढेप आहे तरी समुद्राच्या अपार पाण्यात असूनही विरघळून जात नाही आणि ही आपल्या पृष्ठभागावर अपरिमित चराचर भूते धारण करते. ही भूते ही मीच तिच्यामध्ये शिरून धारण करतो. हे पंडुसुता, मी आकाशात चंद्राच्या रूपाने जणू काय अमृताचे चालते सरोवरच झालो आहे आणि तेथून चंद्राच्या किरणरूपी ओघाने सर्व वनस्पतीचे पोषणही मीच करतो. अशा प्रकारे सर्व धान्यादिकांचे पोषण करून नाना प्रकारच्या सर्व धान्यांची समृद्धी करून अन्नाद्वारा प्राणी मात्राचे रक्षण मीच करतो. आणि अन्न जरी उत्पन्न केले तरी प्राणी मात्रास ते कसे पचेल की ज्याच्या योगाने जीवास समाधान होईल. म्हणून अर्जुना, प्राणी मात्रांच्या शरीरात नाभिकंदावर शेगडी पेटवून जठरामध्ये मीच प्रदीप्त झालो. प्राण व अपान या वायूंच्या जोड भात्याच्या वाऱ्याने रात्रंदिवस तो जठराग्नी पेटून त्या उदरात अन्नाचा किती फन्ना करतो याचा पत्ता लागत नाही. कोरडे, स्निग्ध, शिजलेले, कच्चे अशा चतुर्विध अन्नाचे पचनही मीच करतो. अशा प्रकारे सर्व जग मी, जगाचा निर्वाह ज्याच्यावर होतो ते धान्य मी, जीवनाचे मुख्य साधन जो जठराग्नी तोही मीच. आता यापेक्षा माझ्या व्यापकपणाचे नवल तुला काय सांगू? तर तू हे पक्के लक्षात ठेव की या जगात द्वैतच नाही, सर्वत्र मीच भरलेला आहे. तर मग या जगात काही प्राणी सर्वदा सुखी दिसतात, काही दुःखाने अगदी व्याप्त झालेले दिसतात, ते कशा? जसे एखाद्या शहरात एकाच दिव्याने सर्व दिवे लावले तर त्यापैकी काही दिवे प्रकाश करतात, काही करत नाही. असे कसे होईल? अशा प्रकारचे तर्कवितर्क जर तू आपल्या मनात करीत बसला असशील तर त्याचेही निवारण करतो, ऐक. हे बघ, सर्वत्र मी भरलेला आहे ही गोष्ट अगदी निर्विवाद आहे, परंतु प्राण्यांच्या बुद्धीसारखा मी त्यास भासतो. ज्याप्रमाणे एकाच आकाशध्वनीचे निरनिराळ्या वाद्यांच्या अनुरोधाने निरनिराळे नाद ऐकू येतात, किंवा सूर्य एकच आहे पण तो उगवल्यावर लोकांना व्यवहारात निरनिराळ्या प्रकारे उपयोगी पडतो, अथवा पाणी एकच असून बीजांच्या निरनिराळ्या धर्माप्रमाणे झाडांप्रमाणे उत्पन्न होतो.
त्याप्रमाणे मी एकच असून निरनिराळ्या प्राण्यांच्या ठिकाणी माझे स्वरूप परिणाम पावले आहे. अरे, एक अज्ञानी व एक चतुर अशा दोघा वाटसरूंच्या दृष्टीस दोन सरांचा नीलमण्यांचा एक हार पडला, तेव्हा जो अज्ञानी होता त्याला सर्प वाटून भीती उत्पन्न झाली. दुसरा चतुर होता त्याला हार वाटले आणि तो सुख पावला. स्वाती नक्षत्राचे पाणी सारखेच असून ते शिंपल्यात पडले असता त्याची मोती होतात, सर्पाच्या तोंडात पडले असता त्याचे विष उत्पन्न होते. त्याप्रमाणे जे ज्ञानी आहे त्यांना मजपासून सुख उत्पन्न होते आणि अज्ञानी आहे त्यांना मजपासून दुःख उत्पन्न होते. एरवी सर्व प्राण्यांच्या हृदयात मी अमुक आहे अशी जी बुद्धी रात्रंदिवस स्फुरण पावते तीही मीच आहे. परंतु साधूंच्या समागमाने, ब्रह्म ऐक्य ज्ञानाचे अभ्यासाने आणि वैराग्यासह वर्तमान गुरुचरणांच्या सेवेने, म्हणजे ह्याच सदाचाराने सर्व अज्ञान नाहीसे होऊन त्याचा मीपणा आत्मस्वरूपात लय पावतो. मग आत्मस्वरूपाकडे दृष्टी गेल्यावर मज आत्म्याच्या योगाने तो नेहमी सुखात असतो. अशी स्थिती होण्यास माझ्याशिवाय दुसरा कोणी कारणीभूत आहे का? हे धनंजया, सूर्य उगवल्यावर सूर्याच्या तेजाने सूर्य पाहावा लागतो, त्याप्रमाणे मला जाणण्यास मीच कारण आहे. नाहीतर व्यावहारिक लोकांची सेवा करून संसाराचा चांगुलपणा ऐकताना देहाच्या ठिकाणी ज्यांची अहमबुद्धी गढून गेली आहे ते स्वर्ग व संसार या सुखांच्या प्राप्तीकरता कर्म मार्गाचे आचरण करतात, त्यामुळे त्यांना दुःखाचा शेलका वाटा प्राप्त होतो. परंतु अर्जुना, ही स्थिती अज्ञानी लोकांस प्राप्त होण्यास सुद्धा मीच कारण आहे. ज्याप्रमाणे जागा असणारा मनुष्य स्वप्न आणि निद्रा या अवस्थांचे कारण असतो.